यासोबतच दस्तूर नगर येथील गोल्डन मंदिरात सुद्धा भव्य दिव्य सजावट करण्यात आली आहे. येथे श्रीकृष्ण भगवंतांची सुंदर रांगोळी रेखाटण्यात आली आहे. सुप्रसिद्ध मंदिरात जन्माष्टमीच्या पर्वावर भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली आहे.
आज दिनांक 26/8/2024 रोजी परब्रह्म परमेश्वरा सर्वज्ञ श्री गोपाल कृष्ण परब्रह्म परमेश्वराचा जन्मोत्सव आहे आणि उद्या 27 ऑगस्ट 2024 रोजी ईश्वरीय महाप्रसाद आहे. उपस्थित असलेल्या सर्व ईश्वरीय भक्तांना परब्रह्म परमेश्वराच्या ईश्वरीय जन्मोत्सवाचा आणि ईश्वरीय महाप्रसादाचे जाहीर निमंत्रण आहे. परमेश्वराचा ईश्वरीय महाप्रसाद आणि ईश्वरीय जन्मोत्सवचा लाभ घेऊन आपल्या जीवनामध्ये परमेश्वराचा आनंद, सच्चिदानंद, कृपानंद रूपी आशीर्वाद सद्भक्तांनी प्राप्त करून घ्यावा. परमेश्वराचा आशीर्वाद प्राप्त झाल्यास पुढील जीवन आनंदाने, सुखाने, ऐश्वर्याने जगण्याचे सामर्थ्य परमेश्वराच्या कृपेने सद्भक्तास प्राप्त होते. परमेश्वराची कृपा सर्व भूस्थलावरती असलेल्या सर्व ईश्वरीय भक्तांना प्राप्त व्हावी, त्यांच्या जीवनातील सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या, हीच ईश्वरीय प्रार्थना. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडोत प्रणाम. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण.